आणि लपून द्यायचं राहते महाराज, उघडं करून द्यायचं नाही. आता देते नाही देत काय माहीत नाही, का दिलं ते तर पाहिले जमत नाही, घरी गेल्यावर काढून पाहायचं. आता त्या सुनाले एका बाईनं वाणं दिलं आणि तिला काय म्हणे, बाई म्हणे तू उकानं घे म्हणे. आता उकानं घे म्हणल्यावर हिनं वाटच पाहत होती, आता आपला ताल जमला म्हणजे आपण काय फाडा टाकल्याशिवाय आता राहायचा नाही. त्या सुनबाईनं उकानं घेतलं, तुम्हाला कामी येते आज संध्याकाळी. त्या सुनबाईनं उकानं घेतलं, आठ एक आठ, आठ दोन्ही सोळा, पा पाठ करून घ्या, आठ एक आठ, आठ दोन्ही सोळा,माझ्या सासूबाईचा माझा पंधराशेवर डोळा म्हणे.
आवाज येत नाही. थांब, परत.
हा, सासूचे डोळे लाल पिवळे झाले, म्हणे इले का चार महिने झाले की नाही का पंधराशे येत आहे सरकारचे. तर हिनं म्हणे असं म्हणलं, म्हणे मी म्हणत होती पण का करू, माझा फॉर्म झाला रिजेक्ट म्हणे, कारण हिने पंधराशे रुपये येत नव्हते. आता हिचा फॉर्म का रिजेक्ट झाला, हे रोज नवऱ्याला म्हणायची दहा एकर आहे तुझ्या नावानं, एक दोन पोरं झाली, आता काय मी तुला सोडून जातो का, त्यातलं पाच एकर मध्ये गेलं तर काय होते, रोज बुड्या मागं कटकट करायची, त्या बुड्यान धरून पाच ना एकरीच्या नावानं लावून दिलं, तर पाच एकर आहे म्हणून हिचा फॉर्म झाला कट. पण म्हातारी काही कमी नव्हती. बरं म्हणे तसं मग आता म्हातारीचा नंबर लागला वाणं घ्यायचा, म्हातारीनं वाणं घ्या, म्हातारीजवळ वाणं द्यायला आली ती बाई. म्हातारी म्हणे आता डबल भाडं काढलंच पाहिजे मी म्हणे, वेळेतवाले तीनशे देते ना, सहाशेचं भाडं काढलं पाहिजे मी म्हणे. मग सासूबाईनं उकानं घेतलं, पाठ करा. सासूबाई म्हणे डॉक्टरनं दिलं इंजेक्शन आणि चोडायला दिला कापसाचा घोडा. का म्हणे डॉक्टरनं दिलं इंजेक्शन, चोडायला दिला कापसाचा घोडा. ए भवानी, तुझ्या पंधराशेसाठी कागदपत्र लेख माझ्याच लेखाने केले घोडा म्हणे. काय तुझ्या पंधराशेसाठी कागदपत्र माझ्याच लेखाने केले घोडा म्हणे, ना तर तू कुठं पंधराशे घ्यायला गेली होती म्हणे. आता बुवाजी तेवढ्या लोकांमध्ये तर काही दोघी जण झगडता येत नाही. घरी आल्या दोघी जणी आणि विचार केला, म्हणे तुला तिथंच मनाचं होतं का मले म्हणे, मग येतं कुठं तू जमू देत होती म्हणे, काय येतं जमू देत नव्हती ना, जेव्हा चान्स भेटला तेव्हाच काढा लागते म्हणे. मग आमच्या संसारामध्ये जेव्हा चान्स भेटला तेव्हाच काढतो आम्ही. आज आता मकर संक्रांत पक्क तिळगुळ खाऊन घ्यायचं, मग उद्या लागले दवाखान्यात गेले तर गुळ म्हणले काही हरकत नाही. नाही मित्र, समाजामध्ये ज्या थोर पुरुषांनी अहोरात्र मेहनत करून समाजाला चांगला बोध दिला, तो कशासाठी दिला? मनुष्य जीवन घडवण्यासाठी दिला. खरा उत्सव रोजचे कर्म, विचारे सांभाळावा धर्म. खरा उत्सव कोणता आहे? रोजचे कर्म आहे आपले. आपल्या जीवनात जे जे कर्म करतो आपण ते ते कर्म फिरून आपल्याला भोगावे लागतात. कर्म करावयाची स्वतंत्रता, जीवा हाती महान सत्ता, आपुल्या कर्माचा विधाता आपणच. जीव कर्म करता स्वतंत्र, परंतु त्याचा फळ भोगता परतंत्र.